कोकणामध्ये घडणाऱ्या घडामोडींची इत्थंभूत माहिती देणारे प्रसारमाध्यम म्हणजेच माझे कोकणमध्ये तुम्हा सर्वांचं मनपूर्वक स्वागत आहे. नमस्कार, मी सागर कदम. तुम्ही पाहत आहात माझे कोकणचे प्राईम टाईम बुलेटिन. बातमीपत्राला सुरुवात करण्याआधी पाहूयात महत्त्वाच्या हेडलाईन्स. शिवसेना उबाठा पक्षप्रमुख uddhav thackeray दापोली दौऱ्यावरती. ठाकरेंनी घेतला गद्दारांचा खरपूस समाचार. मुंबईतील अल्पवयीन मुलांकडून महाविद्यालयीन विद्यार्थ्याला लोखंडी रॉडने बेदम मारहाण. मारहाणीत 17 वर्षीय मुलाचा मृत्यू. पनवेलमध्ये बैलगाडा शर्यतीदरम्यान राडा. शर्यतीदरम्यान दोन गटामध्ये दगडफेक. आणि मुंबई गोवा महामार्गावरती भीषण अपघात. महामार्गावर उभ्या असलेल्या महामार्ग पोलिसांच्या स्पीड गन व्हॅनला अल्टो कारची धडक. आता पाहूया सविस्तर वृत्त. आज शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचे पक्षप्रमुख uddhav thackeray हे गुहागर दापोली मतदारसंघाच्या दौऱ्यावरती होते. यावेळी कोकणवासियांनी दिलेल्या प्रेमाचे त्यांनी कौतुक केले आहे.
कोकणचा आशीर्वाद घेऊनच मी महाराष्ट्र फिरतोय आणि तुम्हाला आठवण करून देण्याची गरज नाही, शिवसेना प्रमुख सुद्धा तुमच्या समोरच झुकले होते, नतमस्तक झाले होते या कोकणामध्ये, म्हणून आपलं नातं हे घट्ट आहे.
तर पंतप्रधान, केंद्र आणि राज्य सरकारवर त्यांनी सडकून टीका केली आहे. भाजपच्या नव्या योजनेचा पाढा वाचून ही मोदी सरकारची गॅरंटी असल्याचा हल्लाबोल केला आहे.
की प्रधानमंत्र्यांच्या बऱ्याच काही योजना आहेत, प्रधानमंत्री जनधन योजना, प्रधानमंत्री अमुक योजना, प्रधानमंत्री तमुक योजना, तशी अजून एक त्यांनी योजना काढली, आले तुमच्यापर्यंत, भ्रष्टाचारी अभय योजना. भ्रष्टाचारी अभय योजना म्हणजे ज्यांनी ज्यांनी भ्रष्टाचार केला असेल त्यांनी भाजपात यावं, आम्ही तुम्हाला अभय देतो, हे मोदी गॅरंटी आहे.
10 वर्षे भाजप सरकार काय गवत उपटत बसलं होतं का, असा खडा सवाल uddhav thackeray यांनी भाजपला विचारला आहे.
बरं, हे येऊन मोदीजी बोलले की भाई और बहनों, 2050 तक मैं आप सबको चांद पे घर दे दूंगा. चला सगळे मोदी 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 मोदी, काय नाही. 2014ला काय सांगितलं, 2019 साली बघा काय होईल, 19 साली काय सांगितलं, 2024 साली बघा काय होईल, झालं काहीच नाहीये. आता सांगतायत 2029 नाही, डायरेक्ट 2047 साल. मग मला त्यांना विचारायचे, 10 वर्ष आम्ही तुमचं ऐकलं, आत्ता तुम्हाला कळलं की भारत हा विकसित व्हायला पाहिजे, विकसनशील भारतासाठी पुन्हा एकदा मोदी सरकार. मग 10 वर्ष मोदी सरकार काय गवत उपटत बसलं होतं?
की काय हो, 10 वर्ष काय केलं? नाही, गवत उपटत बसलो होतो. 400 पारचा नारा देऊन देशाची घटना बदलून हुकुमशाही आणण्याचा यांचा डाव आहे.
आता कोकणवासियांसाठी मोठी आणि आनंदाची बातमी आहे. सिंधुदुर्गातील चिपी विमानतळावरून 18 मार्च पासून बंगळूर आणि हैदराबाद पासून विमानसेवा सुरू करण्यात येणार आहेत. फ्लाय 91 या कंपनीकडून ही विमानसेवा सुरू करण्यात येते. सोमवार, शुक्रवार आणि शनिवारी बेंगळूरकरता तर मंगळवारी आणि शनिवारी हैदराबादकरता विमानसेवा सुरू होत आहेत. तिकीट दर 2100 रुपये असणार आहे. उडान 5 योजनेअंतर्गत मोपा, चिपी, बंगलोर, हैदराबाद जवळ जळगाव, नांदेड आणि पुणे या शहरांना जोडणाऱ्या विमानसेवा सुरू करण्याचा परवाना देण्यात आला आहे. गोव्यातील मोपा विमानतळ हा या कंपनीचा मुख्य हब असेल. नवी मुंबईतील तुर्भे येथील सावंत विद्यालयासमोर काल बुधवारी दुपारी 5 ते 6 अल्पवयीन मुलांच्या गटाने 2 तरुणांना मारहाण केल्याने एका मुलाचा दुर्दैवी मृत्यू झालाय, तर दुसरा मुलगा गंभीर जखमी झाल्याची घटना घडली आहे. या मारहाणीच्या घटनेनंतर APMC पोलिसांनी 5 ते 6 अल्पवयीन मुलांना ताब्यात घेतलं आहे. सदर हत्येमागचं कारण अद्याप स्पष्ट झालेलं नसून पोलिसांकडून त्याचा तपास करण्यात येत आहे. या घटनेतील मृत झालेल्या मुलाचे नाव आदित्य बाबासाहेब भोसले, वय वर्ष 17 असून जखमी झालेल्या दुसऱ्या मुलाचे नाव देवांग संदीप ठाकूर, वय वर्ष 17 असं आहे. हे दोघेही तुर्भे गावात राहणारे असून दोघेही शिक्षण घेत होते. बुधवारी दुपारी हे दोघे तुर्भे येथील सामंत विद्यालयाजवळ गेले होते. यावेळी त्या ठिकाणी असलेल्या इतर 5 ते 6 मुलांसोबत त्यांची वादावाद झाली. या वादाचे रूपांतर भांडणात झाल्यानंतर 5 ते 6 मुलांनी आदित्य व देवांग या दोघांना लाथाबुक्क्यांनी लोखंडी रॉडने बेदम मारहाण केली. या मारहाणीत एक गंभीर जखमी झाला असून एकाचा मृत्यू झाला आहे.
आज दिनांक 13 मार्च 2024 रोजी सामंत विद्यालयाजवळ तुर्भे गाव या ठिकाणी शाळेमध्ये तिथे शिकणारे आदित्य भोसले, वय 17 वर्ष, हा सामंत विद्यालयाचा विद्यार्थी आहे आणि तो इयत्ता 12वीमध्ये आहे. तो आणि एक देवांग संदीप ठाकूर, त्याचं वय 17 वर्ष आहे आणि तो देखील तुर्भे गावामध्ये राहतो. यांची त्यांच्या इतर मित्रांशी भांडणं झाली आणि त्या भांडणामध्ये मारामारी झाली आणि त्याच्यामध्ये आदित्य भोसले आणि देवांग ठाकूर यांना मारहाण केल्यामुळे त्या मारहाणीमध्ये आदित्य भोसले याला मनपा हॉस्पिटलला नेण्यात आलं. तिथे मनपा हॉस्पिटलमध्ये दाखल करण्यापूर्वी त्याचा मृत म्हणून घोषित करण्यात आलेले आहे. त्याचप्रमाणे देवांग याला देखील मारहाण झालेली आहे, त्याच्यावर देखील उपचार सुरू आहेत. या बाबतीमध्ये APMC police Thane येथे खुनाचा गुन्हा नोंद होण्याची प्रक्रिया सुरू आहे. त्याचप्रमाणे लवकरात लवकर आरोपी निष्पन्न करून त्यांना अटक करत आहोत.
पनवेल तालुक्यातील ओवळेगाव येथे आयोजित बैलगाडा शर्यती दरम्यान मोठा राडा झालाय. शर्यती दरम्यान ठाणे येथील प्रसिद्ध गाडा मालक राहुल पाटील यांचा मथुर नावाचा बैल हरल्याने दोन्ही गटाकडून एकमेकांविरोधात करण्यात आलेल्या शेरोबाजीनंतर प्रकरण चिघळल्याने दगडफेक झाल्याचा व्हिडिओ सोशल मीडियावरती चांगलाच व्हायरल होतोय. महत्त्वाचं म्हणजे राडा घालणारे दोन्हीकडचे राज्यात सत्ताधारी पक्षातील शिवसेना आणि भारतीय जनता पक्षाचे पदाधिकारी असल्याचे बोलले जात आहे. पोलीस या प्रकरणावर काय कारवाई करणार यावर आता सर्वांचे लक्ष लागले आहे. बुधवारी पनवेल तालुक्यातील ओवळे गाव येथे आमदार हिंदकेसरी पनवेल उरण सरपंच हिंदकेसरी 2024 या बैलगाडा शर्यतीचे आयोजन करण्यात आले होते. यावेळी कल्याण आडवली येथील बैलगाडा मालक राहुल पाटील यांच्या मथुरा या बैलाचा राजेश पाटील यांच्या बैलाने पराभव केल्याने भडकलेल्या समर्थकांनी हा राडा केला असल्याचे बोलले जात आहे. बैलगाडा शर्यतीमध्ये झालेल्या राड्यासंदर्भात कोणत्याही प्रकारची तक्रार किंवा गुन्हा दाखल नसल्याचे पनवेल शहर पोलिसांनी सांगितलेले आहे. मुंबई कृषी उत्पन्न बाजार समितीमध्ये आंब्याची आवक वाढू लागली आहे. यावर्षी हापूसला विदेशातून मागणी वाढत आहे. तसेच सध्या मार्केटमध्ये दिवसाला 20 ते 25 हजार पेट्यांची आवक होत आहे. 5 ते 10 हजारापर्यंत आंब्याला दर मिळत आहे. येणाऱ्या एप्रिल मे महिन्यामध्ये अजून आवक वाढू शकते. सध्या कडाक्याचे ऊन असल्यामुळे आंबा लवकर रिपक्व होत असल्यामुळे आवक वाढत आहे. मार्च अखेरीस युरोपलाही आंबा पोहोचणार असून अमेरिकेसह जवळपास 50 देशांमधील नागरिकांना आंब्याची चव खाता येणार आहे. कोकणासह दक्षिणेकडील राज्यांमधून मुंबईत आंब्याची प्रचंड आवक होत आहे. यामध्ये कोकणातील हापूसचा सर्वात मोठा वाटा आहे. सुरुवातीपासून आंब्याची आवक चांगली होत आहे. येणाऱ्या काळात देखील आवक चांगली राहील. या वर्षी ग्राहकांना मनसोक्त आंब्याची चव खायला मिळणार आहे.
सध्या आंबा हंगामाला आता हळूहळू पिकअप पडत चाललेला आहे. आता मार्केटमध्ये रोज 25,000 पेट्यांची आवक चालू झालेली आहे आणि 15 मार्च नंतर ती आवक अजून वाढेल आणि यंदा 15 मार्च ते 20 एप्रिल पर्यंत आंबा हा जोरात राहील आणि तिथून पुढचा जो आंबा आहे तो थ्रिप्समुळे थोडासा कमी झालेला आहे, त्याच्यामुळे त्याची आवक किती राहील हे आज काही सांगता येणार नाही. परंतु आता सध्या रोज मार्केटमध्ये 25,000 पेट्या येतात आणि बाजारभाव जे आहेत ते 2,000 पासून 5,000 रुपये पर पेटी या भावानं तो आंबा विकला जातो. आणि पेटीमध्ये जर तुम्ही बघितलं तर मोठी साईज असते ती 4 डझनाची असते आणि छोटी साईज जी आहे ती 8 डझनाची असते. मग मालाच्या प्रतिप्रमाणे आणि क्वालिटी प्रमाणे त्याचे बाजारभाव इथे ठरले जातात. तर जनरल बाजारभाव जे आहे ते 2,000 पासून 5,000 रुपयापर्यंत सध्या आंब्याचे बाजारभाव चाललेले आहेत.
मुंबई गोवा महामार्गावरती बोरगर या ठिकाणी महामार्गावर अतिवेगाने धावणाऱ्या गाड्यांवरती नजर ठेवणाऱ्या महामार्ग पोलिसांच्या रस्त्यालगत उभ्या असलेल्या स्पीड गन व्हॅनला गोव्याहून मुंबईच्या दिशेने जाणाऱ्या अल्टो कारने जोरदार धडक दिली आहे. या अपघातामध्ये एक अल्टो कार महामार्गावरती पलटी झाली तर महामार्ग पोलिसांच्या स्पीड गनचे मोठ्या प्रमाणावरती नुकसान झाले आहे. अल्टो कारमधील परेश वसंत साबळे वय वर्ष 42 राहणार पोलादपूर व अक्षय यशवंत मोरे वय वर्ष 19 राहणार पोलादपूर हे दोघेही गंभीर जखमी झाले आहेत. दोघांनाही खेडमधील कळंबणी उपजिल्हा रुग्णालयामध्ये उपचारासाठी दाखल केले आहे. यातील अक्षय वसंत मोरे या मुलाला गंभीर दुखापत झाल्यामुळे त्याला अधिक उपचारासाठी इतरत्र हलवण्यात येणार असल्याची माहिती देण्यात आली आहे. दुरंतो एक्सप्रेसमध्ये चिपळूण स्थानकात बिघाड झाल्यामुळे कोकण रेल्वे मार्गावरती वाहतूक विस्कळीत झाली आहे. दुरंतो एक्सप्रेसमधील इंजिनचा बिघाड झाल्यामुळे 1 ते 1.5 तास कोकण रेल्वे मार्गावरती वाहतुकीस उशीर झालाय. एर्नाकुलमहून लोकमान्य टिळकला जाणाऱ्या दुरंतो एक्सप्रेसमध्ये बिघाड झाल्यानंतर तब्बल 1.5 तासानंतर ती मुंबईच्या दिशेने रवाना झाली. मात्र कोकण रेल्वे मार्गावरील वेळापत्रक 1.5 ते 2 तासांनी कोलमडले. सावंतवाडी दिवा पॅसेंजर 2 तास 31 मिनिटे तर निजामुद्दीन एक्सप्रेस 1 तास 21 मिनिटे उशिरा धावत असल्याने चिपळूण खेडसह अनेक स्थानकांमध्ये प्रवासी रखडलेले आहेत. कुडाळमधील आकेरी गावातील रहिवासी मिहीर झारापकर यांच्या घराजवळील विहिरीत मगर आढळून आली आहे. भरवस्तीत असलेल्या या विहिरीत मगर आढळल्याने नागरिकांमध्ये भीतीचे वातावरण आहे. ही मगर नेमकी या विहिरीत कशी काय याबाबत तर्कवितर्क लावले जात आहेत. मगरीला सुरक्षित स्थळी न्या अशी मागणी नागरिकांकडून केली जाते.
परवा संध्याकाळी पाणी थोडं म्हणजे झाडांना पाणी लावण्यासाठी जेव्हा पाण्याची पातळी कमी झाली तेव्हा आम्ही विहिरीकडे आलो तर ती वर येऊन खाली गेली. तेव्हा पहिलं दर्शन झालं. ते गावच्या पोलीस पाटलांना कळवलेलं आहे, ते तिकडे कळवतो आणि माणसं घेऊन येतो असं सांगितलं आहे त्यांनी. सगळीकडे मगरी आहेत. उमरसमध्ये मगरी पकडल्यात. इथे तावडेंच्या तळ्यामध्ये विहीर हे मगर पकडली होती. दांड्याच्या गळवाला एक तळं आहे, तिकडे पण मगरी आहेत. झारापला सुद्धा आम्ही गणपती विसर्जन करतो, तिकडे पण मगरी आढळून आलेले आहेत.
राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे प्रदेशाध्यक्ष सुनील तटकरे यांनी आज पत्रकार परिषद घेऊन काही महत्त्वाच्या घोषणा केल्या आहेत. यावेळी रायगड जिल्ह्यातल्या म्हसळा येथे राज्यातील पहिली युनानी महाविद्यालय आणि रुग्णालय होणार असल्याची घोषणा सुनील तटकरे यांनी केली आहे.
म्हसळा तालुक्यामध्ये सावर या ठिकाणी शासकीय जागा त्या ठिकाणी उपलब्ध आहे. तिथे मध्यवर्ती प्रशासकीय इमारत आम्ही तालुक्याची तयार करणार आहोत. नगरपालिकेची सुद्धा वास्तू करण्याचं प्रयोजन आहे. अशा वेळेला इथली जागा आम्ही मिळवली. कलेक्टरकडनं तो प्रस्ताव गेला, राज्याच्या मंत्रिमंडळामध्ये त्याला मान्यता मिळाली. 100 खाटांचं हॉस्पिटल आणि 100 विद्यार्थी इंटेक कॅपॅसिटी असणारे BUMS हे bachelor of Unani Surgeon हा अभ्यासक्रम त्या ठिकाणी असणार आहे.
Bachelor of Unani Medicine, Medicine and Surgery.
त्याच्यासाठी 330 कोटी रुपयाचा नियतव्यय लागणार होता, त्याला काल मंत्रिमंडळाने मान्यता दिली आणि अशी सरकारच्या कडनं त्या ठिकाणी निर्धारण करण्यात आलेलं आहे की या वर्षी जून महिन्यापासून ज्यावेळेला म्हणजे 10वीचे 12वीचे निकाल लागल्याच्या नंतर मेडिकल कॉलेज ज्यावेळेला सुरू होतात त्यावेळेला इथला अभ्यासक्रम 100% सुरू करण्याची तजवीज राज्य सरकारच्या माध्यमातून करण्यात आलेली आहे.
रायगड जिल्ह्यातल्या नागोठणे ग्रामपंचायत हद्दीत मुंबई गोवा महामार्गालगत हायवे नाका ITI समोर भर मानवी वस्तीत टॉवरने विळखा घातलेला आहे. त्यामुळे येथील नागरिकांना अनेक प्रकारचे गंभीर आजार व्याधींना सामोरे जावे लागत आहे. या ठिकाणी दोन मोबाईल टॉवरमुळे येथील स्थानिक रहिवासी जनतेच्या जीवितास धोका निर्माण झालेला असतानाच या ठिकाणी राकेश जैन यांच्या इमारतीवर तिसरा टॉवर उभा राहत असल्याने स्थानिक रहिवाशांमध्ये संतापाची लाट उसळली आहे. मानवी वस्तीतील नागरिकांच्या आरोग्यास प्रचंड हानिकारक असलेले टॉवर हटवावेत अशी मागणी येथील स्थानिक रहिवाशांनी रायगड जिल्हाधिकारी यांच्याकडे निवेदनाद्वारे केली आहे. विनापरवाना अनधिकृतपणे सुरू असलेल्या सदरचे बेकायदेशीर टॉवर जलदतेने हटवा, अन्यथा तीव्र आंदोलन छेडू असा इशारा शांतीनगर येथील स्थानिकांनी दिला आहे.
शांतीनगर ITI समोर इथला रहिवासी आहे. ह्या परिसरामध्ये गेल्या 18 वर्षापासून एअरटेल आणि टाटा इंडिकॉम आणि आताचा जिओ असे 2 टॉवर आहेत. ह्या 2 टॉवरमुळं आम्हाला अनेक टॉवर ज्यावेळीपासून निर्माण झाले त्यावेळीपासून भरपूर त्रास, रेडिएशन, आणखीन पावसाळी विजा चमकणं, विजा त्या टॉवरवरती पडणं, त्यानंतर टॉवरवरती अपरात्री अपरात्री ऑपरेटर येणं, कामगार येणं, काम करून जाणं, ह्या सर्व गोष्टींचा खूप भयानक त्रास होतो. दुसरी गोष्ट, एवढं सगळं असताना त्या टॉवरला हटवण्यासाठी त्यावेळीसुद्धा आम्ही कारवाई केली होती, तरीसुद्धा तिसरा टॉवर इथे येत आहे. म्हणजे आमच्या या वस्तीमध्ये 3 टॉवर बसत आहेत. ह्या 3 टॉवरमुळं ह्या रेडिएशनचा एवढा त्रास भयानक होणार आहे की इथं लोकांना राहणं मुश्किल होणार आहे. आरोग्याशी खेळ चाललेला आहे. ह्यासाठी आम्ही सरकारी यंत्रणांना, तहसीलदार साहेब, आणखीन ग्रामपंचायतींना वेळोवेळी निवेदनं दिली, जाऊन विनंत्या केल्या, परंतु कोणत्याही प्रकारचं काम थांबत नाही आहे. आमच्या आरोग्याशी खेळ चाललेला आहे. त्यामुळं सरकारला आणि ह्या प्रशासनाला आमची नम्र विनंती आहे की सदर हे काम सर्व थांबवून इथले टॉवर हटवावेत, ही कळकळीची नम्र विनंती आहे.
आणि हा प्लॉट माझा असून इथं जे राहणारे लोक आहेत, ऑलरेडी 2 टॉवर इथं आहेत. एक हा समोर आहे आणि एक तिकडे टॉवर आहे. त्यात तिसरा टॉवर हा जो होतो आहे त्याच्यामुळं आम्हाला रेडिएशनचा, लहान मुलं आहेत, रेडिएशनमुळं कॅन्सरचा त्रास होऊ शकतो. बाकी नवीन नवीन जी घरं बनत आहेत, लोक टॉवरमुळे यायचे इथे राहण्यासाठी टाळतील आणि बरेच काही गोष्टी होऊ शकतात.
जी पाखरे चिमणे वगैरे असतात त्यांचं आता प्रमाण कमी होत चाललं आहे ह्या रेडिएशनमुळं. आणि लहान मुलं आहेत त्यांना त्रास, आम्हाला पण त्रास होईल. पावसाळी रेडिएशनचा त्रास जास्त होतो, त्यामुळं आम्ही ह्या टॉवरला विरोध करतो आहे. आणि हा जो टॉवर आहे ग्रामपंचायतनी त्यांना परमिशन नाही दिला असून पण ते काम करत आहेत. त्यामुळं प्रशासनाने याच्यावरती योग्य ते कार्यवाही करावी आणि हा टॉवर थांबवावा अशी आमची विनंती आहे.
दिनांक 11/8/2023 रोजी इथल्या स्थानिकांनी गेले 5-6 महिन्यापूर्वी इथं या टॉवरला विरोध केला होता. इथं 2 ते 3-4 टॉवर इथं बसत आहेत, मोबाईलचे टॉवर बसत आहेत आणि त्या टॉवरवरनी होणारे रेडिएशन इथल्या स्थानिक मुलांना किंवा इथल्या राहणाऱ्यांना भरपूर त्रास होत आहे. त्याच्या विरोधात इथले सगळे स्थानिक लोकांनी सन्मान्य राजसाहेबांकडे हे पत्र दिलं आणि आम्हाला सांगितलं की इथला टॉवर हटवा. त्यानंतर आम्ही त्या प्रशासनाला, तहसील ऑफिसला देखील सांगितलं, ग्रामसेवकाला देखील सांगितलं, सगळ्यांना सांगितलं इथला टॉवर हटला पाहिजे. हे एवढं सांगून देखील टॉवरचं काम चालू आहे. तुम्ही वरती पाहत असाल तर टॉवरचं काम चालू आहे आणि आमची सर्वांची हीच मागणी आहे की हा टॉवर इथून हटला पाहिजे, अन्यथा महाराष्ट्र नवनिर्माण सेना तीव्र आंदोलन छेडेल.
रत्नागिरी सिंधुदुर्ग लोकसभा मतदारसंघावरती उमेदवार भाजपचाच असेल असा दावा भाजपचे माजी आमदार बाळ माने यांनी केला आहे. याबाबत भाजपच्या शास्त्रोक्त पद्धतीने सर्वे झालेला असल्याचे देखील ते म्हणाले आहेत. पाहुयात काय म्हणाले आहेत माजी आमदार बाळ माने.
नाही, भारतीय जनता पार्टीच्या पार्लमेंटरी बोर्डाची एक सिस्टीम आहे आणि त्याप्रमाणे विविध टप्प्यामध्ये उमेदवाऱ्या किंवा उमेदवारांची घोषणा होते. पहिली यादी 195ची झाली, कालची मला वाटतं 72ची झाली. तर आगामी 4 दिवसामध्ये टप्प्याटप्प्यानं उर्वरित जे उमेदवार जाहीर करायचे किंवा ज्या जागा घोषित व्हायच्या आहेत त्यांची उमेदवारी घोषित होईल. आणि एक वेगळ्या प्रकारचा सर्वे त्याच्यामध्ये आहे, एक शास्त्रोक्त पद्धत आहे. ती जागा कुठल्या मित्रपक्षाला घ्यायची ह्याच्याबद्दलचा सुद्धा सर्वे आहे आणि त्याचबरोबर कुठला कॅपेबल, ज्याच्याकडे विनिंग कॅपॅसिटी आहे, इलेक्ट्रल मेरिट आहे, अशा उमेदवारांचा त्या ठिकाणी निर्णय होत असतो. त्यामुळे लवकरच तो निर्णय होईल. नाही, तो दावा करणं हा प्रत्येक मित्रपक्षाचा अधिकार आहे किंवा ती लोकशाहीतली प्रक्रिया आहे. पण वास्तव काय आहे, ग्राउंड झिरोचा रिपोर्ट काय आहे, तर ह्याचा अनेक सर्वे झालेले आहेत. राज्याच्या गुप्तचर आयोगाचा, गुप्तचर विभागाचा पण अहवाल गेला आहे, केंद्रीय गुप्तचर विभागाचा अहवाल गेला आहे. निरनिराळ्या मीडिया एजन्सीज ज्या आहेत, print media, electronic media, social media, ह्यांनी पण निरनिराळे सर्वे केलेले आहेत. आणि त्या सर्वेमधून असं आहे की रत्नागिरी सिंधुदुर्गचा जो खासदारचा जो उमेदवार असेल किंवा जो भावी खासदार असेल हा भाजपचाच असावा असा कल याचपूर्वी अनेक सर्वेमधून गेलेला आहे आणि त्यामुळे स्वाभाविक तसा निर्णय केंद्रीय पार्लमेंटरी बोर्ड घेईल असा आम्हाला विश्वास आहे.
मावळ मतदारसंघात इंडिया आघाडीने जोरदार तयारी केली आहे. आज इंडिया आघाडीचा मेळावा खालापूर येथे पार पडला. लोकशाही वाचवण्यासाठी इंडिया आघाडीची स्थापना झाली असून लोकशाही वाचवण्यासाठी इंडिया आघाडीच्या उमेदवारांना विजयी करा असे आवाहन शिवसेना नेते आमदार सचिन अहिर यांनी केले आहे. या मेळाव्याला शिवसेना नेते आमदार सचिन अहिर, शेकाप नेते माजी आमदार बाळाराम पाटील, मनोहर भोईर, शिवसेना रायगड जिल्हा संपर्क प्रमुख बबन पाटील, इंडिया आघाडीचे उमेदवार संजोग वाघेरे, काँग्रेसचे ज्येष्ठ नेते उल्हास देशमुख, शिवसेना उपजिल्हा प्रमुख नितीन सावंत आदींसह अनेक शिवसेना, राष्ट्रवादी, शेकाप, आम आदमी पार्टीचे पदाधिकारी आणि कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते.
प्राथमिक बैठक होती, कुठचे मुद्दे घेतले पाहिजे, काय घेतले पाहिजे, हा राष्ट्रीय स्तरावरती या सर्व मुद्द्याची चर्चा झालेली आहे. परंतु स्थानिक मुद्दे पण जे लोकांच्या मनामध्ये आहेत, मग तो JNPTचा असेल, नैनाच्या बद्दलचा असेल, सिडकोनी परतावा करून घेऊन जमिनीच्या बाबतीतला घोषणा झाली पण मुळात अजून ताब्यात मिळालेले नाही आहे, असे असंख्य विषय आहेत. विशेषतः ज्या इकडच्या ज्या अतिरिक्त असलेले जे टॅक्स वाढवलेले, कर वाढवलेले गेलेले, या सर्व गोष्टीची पण चर्चा केलेली आहे. आणि त्यातून एक संघाने आणि एकजुटीने आपण लढायचं आहे. या अगोदरचे लोकप्रतिनिधी, खासदार या सर्व गोष्टीबद्दल अपयशी ठरलेले आहेत आणि ही लढाई हुकुमशाही विरुद्ध लोकशाहीची आहे आणि म्हणून उमेदवारापेक्षा लोकशाही टिकवण्यासाठी आपल्याला सर्वांना मैदानात उतरायचा असा निष्कर्ष सर्व नेते मंडळींच्या माध्यमातून करून आपण या निवडणुकीला सामोरे जाण्याचा निर्णय आजच्या बैठकीमध्ये घेतला.
रेड सी मधून जाणारे जे जहाज आहेत त्या जहाजांवरती हौती आतंकवाद्यांनी हल्ला केल्यानंतर तिथून जहाजे जायची बंद झाली आहेत. त्यामुळे त्याचा परिणाम भारताच्या फळांच्या निर्यातीला भोगावा लागत आहे. विशेष म्हणजे जहाजांना लांबून वळसा घालावा लागत आहे, त्यामुळे भाडे महागले आहे. वेळेवर निर्यात करायला कंटेनर मिळत नाहीयेत. त्यात रमजान महिना असल्यामुळे द्राक्षे, आंबा, डाळिंब याला युरोप मार्केट आणि आखाती देशांमध्ये फार मोठी मागणी असते. युरोप मार्केटमध्ये मोठी मागणी वाढल्याने युरोप मार्केटला फार मोठ्या प्रमाणात निर्यात होत असते, परंतु एअरलाइन्स स्पेस उपलब्ध करून देत नसल्यामुळे ही निर्यात संपूर्णपणे ठप्प झाली आहे. त्यात विमानाचे भाडे देखील कंपन्यांनी 100 ते 150% वाढवल्यामुळे त्याचा परिणाम ह्या शेतमालाच्या बाजारभावावरती होणार आहे. त्यामुळे भारत सरकारने ह्या समस्येवरती त्वरित तोडगा काढणे महत्त्वाचे असून येणाऱ्या काळात शेतकरी आणि व्यापारी यांना मोठ्या समस्यांना सामना करावा लागणार आहे आणि शेतमालाच्या बाजारभावावर मोठा परिणाम होऊन मोठ्या नुकसानीचा फटका बसणार असल्याचे चित्र सध्या दिसत आहे.
कारण आता काय झालेलं आहे तर सी बाय सी न माल न जात असल्यामुळं त्या मालाचा संपूर्ण लोड हा एअरलाईन वरती आलेला आहे. त्याच्यामुळे आज युरोप कंट्रीमध्ये आपली द्राक्ष किंवा आंबा किंवा तुमची बाकी चिकू, सीताफळ, इतर फळं जी बाय एअरने जात असतात त्याला कुठेही आता स्पेस मिळत नाहीये आणि स्पेस न मिळाल्यामुळं ती निर्यात ठप्प होण्याची शक्यता आहे. तेव्हा ह्या जो प्रॉब्लेम उभा राहिलेला आहे ह्याच्यामध्ये भारत सरकारनं लक्ष घालणं गरजेचं आहे. त्या लोकांना स्पेस मिळवून दिली पाहिजे, शिवाय ती योग्य त्या भावात दिली पाहिजे. कारण आता काय झालेलं आहे, लोड वाढल्यामुळे जो माल पहिला 5 रुपये भाड्यामध्ये जात होता त्याचे आता एअरलाईनवाले डायरेक्ट 20 रुपये भाडं मागायला लागलेले आहेत. त्याचा सुद्धा शेतमालाच्या बाजारभावावरती फार मोठ्या प्रमाणात परिणाम होणार आहे. तेव्हा भारत सरकारने ह्याच्यामध्ये लक्ष घालून हा मोठा क्रायसिस आहे आणि हा जर लवकरात लवकर सोडवला गेला नाही तर रमजान महिना संपूर्ण जर फेल गेला तर त्याचा या शेतमालाच्या बाजारभावावरती निश्चित परिणाम होईल.
अभिधम्मा एज्युकेशनल अँड सोशल ट्रस्टद्वारे रविवारी 17 मार्च 2024 रोजी सकाळी 8 ते संध्याकाळी 6 या वेळेत यासीन परदेशी शमीमुल्ला मैदान, मोरबार रोड, माणगाव, जिल्हा रायगड येथे दुसऱ्या आंतरराष्ट्रीय बौद्ध धम्म परिषदेचे आयोजन करण्यात आले असून भारतीय बौद्ध महासभेचे राष्ट्रीय कार्याध्यक्ष तथा डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचे नातू भीमराव आंबेडकर हे या राष्ट्रीय धम्म परिषदेला प्रमुख पाहुणे म्हणून उपस्थित राहणार आहेत. CR Sanglikar परिषदेचे उद्घाटक तसेच नामवंत व्यक्तिमत्व डॉक्टर अनिल कुमार गायकवाड, व्यवस्थापकीय संचालक, महाराष्ट्र राज्य रस्ते विकास महामंडळ हे या परिषदेचे अध्यक्ष आहेत. ज्येष्ठ समाजसेवक व उद्योजक अंकुशजी सकपाळ हे स्वागताध्यक्ष असून या नामवंत उद्योजक नरेशजी अहिरे, युवा नामवंत उद्योजक सुशांत मोरे यांची प्रमुख उपस्थिती लाभणार असल्याचे परिषदेचे मुख्य संयोजक भदंत रत्नप्रिय थेरो व पूज्य भदंत शांतिरत्न महाथेरो यांच्या प्रमुख उपस्थितीत आज माणगाव येथे सासरवाडी हॉटेल येथे झालेल्या पत्रकार परिषदेत त्यांनी सांगितले.
एक मानव व्यवस्था प्रस्थापित करण्यासाठी, कारण की बुद्धाचा जो धम्म आहे हा मानव हितासाठी, मानव कल्याणासाठी आहे. याच्यामध्ये जात, पंथ, धर्म या कुठल्याही गोष्टीला कुठल्या प्रकारचा थारा नाही आहे. म्हणून एक चांगल्या प्रकारची सामाजिक व्यवस्था निर्माण करण्यासाठी संपूर्ण मानवाने जात, पंथ, धर्म सर्व सोडून फक्त एक मनुष्य प्राणी म्हणून आम्ही जगतोय, या अनुषंगाने त्याच्यामध्ये परिवर्तन व्हावं. आणि बाबासाहेबांनी जो संकल्प केला होता, भंतेजींनी सांगितल्याप्रमाणे की जो संकल्प होता भारत देश बौद्धमय करण्याचा, म्हणजे काय करायचं आहे, धर्मवाद करायचा आहे का नाही, तर या देशाला बुद्धिमान, गुणवान, नीतिवान, शीलवान बनवायचं या अनुषंगाने.
रत्नागिरी जिल्ह्यातल्या खेड तालुक्यातील गुणदे येथील अनुदत्त जनसेवा प्रतिष्ठानच्या लोकोपयोगी संकल्पपूर्ती उपक्रमानुसार गुणदे या मध्यवर्ती ठिकाणी कैलासवासी डॉक्टर अशोक आमरे स्मृती वाचनालय तसेच CA Siddhesh Pawar वैद्यकीय सहायता केंद्रात घरडा केमिकल्स कंपनीच्या बाई रतनबाई घरडा हॉस्पिटलच्या वतीने दवाखाना व स्वर्गवासी पत्रकार दिलीपराव जाधव विश्व न्यूज कट्टा हे नवे दालन समाजसेवेसाठी खुले केले गेले आहे.
आज सिद्धगिरी कणेरी मठ कोल्हापूरचे मठाधिपती अदृश्य काड सिद्धेश्वर स्वामी यांनी या दालनाला आशीर्वाद सदिच्छा भेट दिली व अनुदत्तचे संस्थापक अध्यक्ष विक्रांत दत्ताजीराव आमरे यांनी एकाच ठिकाणी उपलब्ध करून दिलेल्या सेवांबद्दल समाधान व्यक्त केले. यावेळी सिद्धेश पवार वैद्यकीय सेवा केंद्रातील डॉक्टरांकडून रुग्णांना दिल्या जात असणाऱ्या सुविधांबाबत माहिती घेतली. यावेळी अनुदत्त जनसेवा प्रतिष्ठानचे अध्यक्ष श्री विक्रांत दत्ताजीराव आमरे, उपाध्यक्ष सुभाष पवार, कार्याध्यक्ष संजय आमरे, सचिव संदेश म्हामुणकर, संचालक अविनाश आमरे, प्रकाश आमरे, उमा आमरे, तर वाचनालयाचे संचालकांसह सचिव जितेंद्र येरुणकर, सरस्वती शिक्षण संस्थेचे सर्व शिक्षक, शिक्षकेतर कर्मचारी, विद्यार्थी व गुंडे पंचक्रोशीतील सर्व ग्रामस्थ, गुरुबंधू यांनी स्वामींचे दर्शन घेतले. या बातमीसह आता बातमीपत्रामध्ये वेळ झाली इथेच थांबण्याची. कोकणामध्ये घडणाऱ्या घडामोडींची इत्थंभूत माहिती मिळवण्यासाठी आणि update जाणून घेण्यासाठी तुम्ही पाहत राहा फक्त माझे कोकण.